नितीन, अरे तू इथं बसलाय
हा ते ट्रॅक्टर बरोबर आहे ना.
आणि तिकडच्या शेतात आलाच नाही तू आज. मी तिकडे किती वाट बघत होती तुमची.
वाट बघत तुला माहिती मी कुठे येतो, त्याला काय तवा कुठं बी असतो, फोन करायचा ना मला साधा.
फोन राहते का माझ्याजवळ? ऊस कापताना फोन ठेवते मी जवळ. बोलायचं होतं तुझ्याशी.
काय बोल की.
आता बघ झालंच आहे, आता थोडंच राहिले नाही का आपलं ऊस.
हा
मग आता आपलं भेटणं होईल की नाही होईल माहिती नाही. आणि असं झालंय बघ, सांगू का?
सांग की, असं मनातल्या मनात काय बोलती?
अरे दिवस गेलेत मला.
असं कसं काय दिवस गेले कुठं, मला काय सांगते मग
आता तुला नाही तर कोणाला सांगायचं? मी मी का दुसऱ्यासोबत गेली होती का कुठं? का तूच होता?
ही माझ्या माथ्यावर नको फेडू तू.
अरे असं काय बोलायला लागलाय तू?
अरे असं काय म्हणते मला तू, तू काय बोलती?
काय काय म्हणते म्हणजे? आता रोज रोज भेटायला येत होता ना तू?
रोज भेटायला येतो ती माझंच काय तवा, कुणाचं बी असन ती.
अरे असं कसं बोलतो? मी का दहा लोकांसोबत फिरते का काय? हा आणि
हे बघ मला काय तेवढंच काम नाही, ती तसलं सांगू नको. तू तुझं उद्या बघ काही कर तिकडं. तू तुला कळत नव्हतं का आधी?
अरे पण सगळं करून झाल्यावर असं कसं बोलतो रे तू?
तू मला नको सांगू, तू उद्योग बघ तिकडे दुसरं.
अरे थांब की, आतापर्यंत कसं तुम्हाला म्हणत होता?
काय थांबू,
हा आपण आपण लग्न करू, हे ऊसतोडणी झाली की मग तुला भेटवतो घरच्यांना, आपण लग्न करायचं, आपला संसार कर.
काय म्हणत होतो मी? अरे ते कोणाचं असं ही माझ्या डोक्यात घातलं, मी काय करू त्याला? तू तुझं उद्योग भर जाईल हलभर माझ्यापासून, मी नाही ऍक्सेप्ट करू शकत काही गोष्टी.
वा वा वा, आतापर्यंत मोठ्या मोठ्या बाता केल्या आणि आता साधं
ते बोलायला चांगलं असतं, ती खरं मला टेन्शन यायला लागलं. तू माझ्यापासून काय करून ठेवलंय ती तिकडं.
आणि एवढं करून ठेवलं त्याचं काय आता?
एक काम कर, ती काही कर तिकडं, तू जमायपासून
अरे कसं नीच आहेस रे तू.
आहेच मी.
माझीच चुकी झाली ना तुझ्यावर विश्वास ठेवून.
आणि झालाय ना आता चुकी, तिकडे तशीच जख मार जा.
अरे पण ऐकून तर घे, असं कसं तुला काही वाटत नाही रे?
नाही ऐका काहीच आहे काहीच ऐकायचं नाही. तू एक तर माझ्यापासून हल नाही तर मी चाललो, मला नको सांगू.
ऐक की.
खाल्ल्या बाजूला जरा माल खराबच होता बरं का.
हम्म, बघा ना.
होईन तोडून दोन दिवसात. एकदा
काय
तुला काय झालं?
ए शालू, ए इकडे काय आलं हिला? आता तर चांगली होती ना.
इथंच ऊस तोडायला ना आपल्या इथे,
अहो इथे ते ऊस तोडायला.
बोलवून तिला.
काय
काय झालं ग, रडत चालली? काय आलं,
काय नाही
काय कोयता बिता लागून घेतला काय?
लागलं काय कुठं?
नाही तसं काय नाही.
मग काय झालं, का रडत चालली तू?
अगं बोल की.
अहो तो आपला ड्रायव्हर नाही का?
कोण ड्रायव्हर आता?
अहो नितीन ड्रायव्हर नाही का, माहिती आहे की यांना?
हा हा ते गुंड्या उघड्या नाही का ठेवीत ते.
हां.
त्याचं काय
अहो प्रेम होतं आमचं, मग आम्ही भेटलो आणि झालं असं की दिवसच गेलेत मला.
आणि का
आणि आणि आज मी त्याला हे सगळं सांगितलं बरं का, पण त्याने याचं त्याचं नाव सांगून मला.
पलटून पडला असन.
तू मला एक कळत नाही, इथं पोट भराई आता गप का असले उद्योग करायला येतं रे?
कशाला नको त्या भानगडीत पडायचं, गप आपलं काम करायचं, चार दिवस थांबायचं आणि जायचं निघून. तर हे भलते उद्योग करता.
अहो तो
हा तू कुठं आली, तो कुठं आला?
अहो पोरगं चांगलं वाटलं मला आणि
असं दोन दिवस भेटलं मग चांगलं वाटलं की लगेच.
हो तो बोलत बी तसंच होता, मी तुला सांभाळीन, आपण संसार करू, सगळं करू म्हणून.
अगं पोरांना बोलायला लय सोपं आहे बाई, पण शेवटी आपल्याला निभावं लागतं. आलं ना अंगलट आता. आहे नको ते उद्योग करायचे. ओ मी काय म्हणते, त्याला बोलून घ्या. उगाच आता पोरीच्या जातीला आहे असं बरं नाही दिसत, कुठं वाऱ्यावर सोडून द्यायची काहीला.
अरे पण त्याला बोलून घ्या, काय करणार बोलून?
आपण आता सांगू काहीतरी समजून, ऐकलं तर नशीब आपलं, बिचारीचं झालं तर झालं काही, नाही तर उद्या करायची काय उद्या बरं वाईट, मग काय करायचं? जीव एवढा सोपं वाटतो काय तुम्हाला लोकांना?
आणि आता तो माझं ऐकलं नाही, नाही म्हणलं मग काय करते?
आता पुढचं पुढं बघता येईन, बोलून तर बघा, ऐकलं तर हिचं नशीब.
अहो बरोबर बोलतात त्या. एकदा बोलून बघितलं ना की होईल बरं काहीतरी.
अगं पण कशाला तुम्ही बी नको ते नखरे करायचे, मला ते कळत नाही.
नित्याच ना नक्की नाही दुसरं लागायचं फोन कोणाला? हॅलो, हा इकडे ये रे जरा तू.
तिचं पशी आहे म्हणा,
हा हे बघ इकडे खालीच उभं आहे आम्ही. ये वाढ गोळा केले तिथं. आता आल्यावर काय असेल ते तुमचं शेवटचं बोलून घ्या आणि मिटून टाका इथंच. काय हा, ते काय आलं हेच का?
आणि दोघांनी समजून घ्या.
काय आलं?
काय म्हणती?
काय म्हणती?
आता
तुला
अरे वा तुमचं प्रेम आहे ना एकमेकावर, आणि आई होणार आहे तुझ्या पोराची ती.
अहो ती कोणाचं बी असेल, माझ्यावर कशाला ढकली येता तुम्ही?
आता कशाला खोटं बोलायचं, जे आहे ते सांगा ना.
मी भेटत होतो पण ती माझ्या माग कोणाला भेट होत होती मला काय माहिती?
विश्वास नाही का माझ्यावर? का मला ओळखतच नाही? दोन महिने झाले ना आता.
माझ्या बापाने माझ्यावर नाही ठेवला आणि मी कसं तुझ्यावर ठेवू?
नाही नाही तुझ्या बापाने ठेवला नाही तेच चुकलं तुझं. एक तर हिच्यावर प्रेम करतो आणि वरनं म्हणतो माझ्या मागं कोणाला भेटती मला माहिती नाही. म्हणजे
ते आधी नाही कळालं, उद्योग करायच्या आधी नाही कळत ह्या गोष्टी, नंतर बऱ्या
तू
अहो ती लग्न आधी आता माझ्याकडून असं झाले काय म्हणते लोक मग मला तरी.
लगेच जागा होतं. काय म्हणतात म्हणजे मग हिनी काय करायचं? अ, तुमचं तरी काय नाही, पण हिनी काय करायचं? हिनी कुठं हिंडायचं असं? तुम्हाला बोलायला सोपं जात आहे का नाही? आधी नाही डोकी चलती तुमची.
नाही हे बघ, लय विषय वाढवण्यात मजा नाही. आणि हे बघ नितीन, तू आपल्या बारक्या भावागती, तुला खरं सांगू का, पोरगी काय वाईट नाही, तू बी चांगला पोरगा आहे. सरळ टाका लग्न करून तुम्ही काय लवकर डोक्याला ताप ठेवता.
अहो, लग्नाचं
अरे दोन महिने झाले तिला ओळखते, चांगली पोरगी, बाकीच्यांसारखी अजिबात नाहीये. येती जाती घरात माझ्या. चांगली पोरगी काय वाईट आहे का? तुला प्रेम करताना तेव्हा तुला काय वाटलं नाही ना?
आता हे लग्न कुठं करायचं, काय करायचं, काय मला डोक्याला कळ नाही.
आपल्या मंदिरात करू ना गावाच्या. हो जाऊ द्या ना, मरू द्या.
हे बघ काय लागतंय लग्नाला, हा मी आहे ना, मी बघतो चल काय लागत असेल ती.
हां
मस्तपैकी मंदिरात करून आहे इथं घरापुढं मंडप टाकून देऊ.
मग काय तर
हा बहिणीच्या नात्याने चल केलं आम्ही कन्यादानीचं, अजून काय लागतंय तुला?
काय नाही.
अरे काय अशी मोठी गोष्ट आहे काय ही सगळी बोलवायची माणसं वराडी आपली, द्यायचं इथंच बार उडून. अरे तू संसाराला लागशील, तिचं भलं होईन, तुझं भलं होईन. हा काय लवकर याडेवाणी करता तुम्ही? मला सांग, आता जरी तू तात्पुरता विचार केला सोडून दिलं, उद्या ही तुझं नाव घेणार, तू तिला दोष देणार, तुमच्या दोघांची बदनामी होईल, तुमच्या दोघांच्या लग्नाला अडचण होईल. त्यापेक्षा काय आहे ते इथंच मिटून घ्या आणि येड्यावानी करू नका.
नाही करीन ना.
हा
झालं.
झालं मनासारखं.
हम्म आता रडणं कडणं बंद करा.
आणि आता असं काय बोलू नको परत.
नाही नाही
काय पोरगी चांगली आहे, तू बी जीव लाव.
अहो अचानक असं झाल्यावर मला समजेना असं काय झालं तर.
आपण आता अचानक झालं मग असं अंग झटकून नाही घेत त्या गोष्टीतून ना.
चालायचं, पोरं आहेत अजून, तरणी आहेत, चुका होतात त्यांच्याकडून, चुका मोठ्या होऊन द्यायच्या आधीच दाबल्या.
चला तिच्या वडिलांशी बोलू आपण, चला.
हा चला बोलून घेऊ. हा, काय वडील माझ्या शब्दा बाहेर नाही तिचा.
चला बोलू,
चला तुम्ही.
चला चल
येऊ.
हळू.